अरे कुठे चालला? हा
काही नाही फार्माडे.
हा फार्माकडे काय काय केले असेल फार्मात?
फार्माडे. फार्मात काय कोंबडी आणतात नाही.
कोंबडी हाय, फायदा आहे त्याच्यात का कसा?
फायदा बी आहे, नुकसान बी आहे, दोन्ही.
हां,
सोचतो म्हणशील तर काढतालो तो धंदा, ना तर काढू जातो नाही.
काढत होता ना का?
लय लय बेकार धंदा झाला इथं.
हां, बेकार आहे म्हटलेस कोंबड्यांचा धंदा.
लय धंदा बेकार बेकार आहे.
हां, आम्ही काढलो बाबा, काढून टाकलो, बघितलेस का नाही ते?
कसलीच खराब आहे.
विनाकारण. हां,
हम्म.
आणि कसं काय
काय
येते जाऊ नवा खानापुरास फिरवून बी त्याला जरा आरामात इकडे तिकडे.
काय बा, ते करतो ना.
करताला हो ना. मग पव्या भेटायला परवा.
हा?
पव्या <laughs> मग शागून जाऊ लागला ऐकणं.
परवा आणि काय भेटणार नाही. हम्म.
हां, आणि जे भाकरी केली का नाही?
आणि भाकरी खाऊन आलो बा.
हां, चल मग.
जाणार जाणार.
हां हां, जरा काम चालू आहे इथं नेलावड्या जाऊ.
हा.
चल.